धनत्रयोदशी कधी आहे, अठरा तारखेला का एकोणीस तारखेला, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अठरा ऑक्टोंबर शनिवारी का एकोणीस ऑक्टोंबर रविवारी ही धनत्रयोदशी आहे हे आपण पाहूया. त्याचे शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व, पूजेचा शुभमुहूर्त, तिथी याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हिंदू धर्मामध्ये धनतेरसला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला ही धनत्रयोदशी साजरी करतात. यावर्षी धनत्रयोदशी तारीख दोन दिवस असल्याने धनतेरसच्या तिथीबद्दल थोडा गोंधळ आहे. या दिवशी कुबेर देवांच्या बरोबर लक्ष्मीची पूजासुद्धा केली जाणार आहे. याशिवाय या दिवशी सोने, चांदी, गणेश, लक्ष्मीच्या मूर्तीव्यतिरिक्त भांडी, झाडू, वाहने अशी सुद्धा वस्तूची खरेदी आपल्याला शुभ मानणार आहे. यासाठी माझा खरेदीचा व्हिडिओ आहे तो अवश्य पहा. धन्वंत धनतेरीचा धनत्रयोदशीला खरेदी काय करावे. यासह दिवाळीचा पाच दिवसाचा उत्सव सुरू होतो. धनतेरस, नरक चतुर्दशी, दीपावलीचा पाडवा, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज हा साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणून याला धन्वंतरी जयंती असे सुद्धा म्हणतात. म्हणजे समुद्रमंथनामधून धन्वंतरी देवतांचे धन्वंतरी देवता अमृत कलश घेऊन यातनं उत्पन्न झाले होते, म्हणून या दिवसाला धन्वंतरी देवतेचा म्हणजे जयंतीसुद्धा धन्वंतरी जयंतीसुद्धा म्हणतात. आणि धनतेरसला तारीख खरेदीचा शुभमुहूर्त तिथीपासून हे महत्त्वापर्यंत चालत. दृक पंचांगानुसार यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी ही अठरा ऑक्टोंबर शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून सुरू होत आहे, जी एकोणीस ऑक्टोंबर दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत धनतेरस आहे. तर धनतेरस अठरा ऑक्टोंबर शनिवारी प्रदोष काळ असल्याने आपण साजरी करायची आहे. धनतेरस आपण संध्याकाळी करायची असते साजरी, कारण आपण त्याची पूजा जी संध्याकाळीच करत असतो, म्हणून प्रदोष काळामध्ये आपण धन धनत्रयोदशीचे पूजन करायचे आहे. तर त्याचे काही शुभयोग आहेत, ते शुभयोगसुद्धा यावेळेस आलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर यावर्षी धनतेरसला अनेक शुभयोग निर्माण होणार आहेत. या दिवशी ब्रह्मयोग, उत्तरा फाल्गुनी, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, बुधादित्य आणि कलात्मक योग निर्माण करेल. अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत ब्रह्मयोग होईल आणि हे आपल्याला कळू द्या. याशिवाय पूर्वी फाल्गुनी नक्षत्र सकाळी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सुरू होईल आणि त्यानंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सुरू होणार आहे.
तर त्याचबरोबर धनत्रयोदशीला आपण जी पूजा करणार आहे त्या पूजेसाठी शुभ मुहूर्त धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत हे धन्वंत पूजेचे शुभ मुहूर्त आहेत. त्याच ब्रह्ममुहूर्त जो आहे सकाळचा तो चार वाजून त्रेचाळीस मिनटं, सकाळचा ब्रह्ममुहूर्त चार वाजून त्रेचाळीस मिनटं ते पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ब्रह्ममुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त आहे, त्या अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनटं ते दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त आहे तो सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनटं ते दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. प्रदोष काळ हा दुपारी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत प्रदोष काळ आहे. आणि ह्या प्रदोष काळामध्येच आपण धन्वंतरीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मी कुबेरांचं पूजन करायचं आहे. उद्या वृषभ तर संध्याकाळी सात वाजून सोळा मिनटं ते रात्री नऊ वाजून अकरा मिनटापर्यंत हा वृषभ काळ आहे. तर यावेळेस आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर धनत्रयोदशीला सोने खरेदीचा जो वेळ आहे तो सोने खरेदीचा वेळ, धनत्रयोदशीला सोने खरेदी करण्याचा शुभ वेळ सकाळी सहा वाजून सव्वीस मिनटं ते दुपारी एक वाजून एकावन्न मिनटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तर या मुहूर्तावर आपण खरेदी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण धनत्रयोदशीला हे शुभ मुहूर्तावर आपण हे करायचं आहे. त्यानंतर यमदानाची जी वेळ आहे, धनत्रयोदशीला यमदीपक लावण्याची परंपरा आहे. तर हा दिवस संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं ते रात्री आठ वाजून वीस मिनटापर्यंतचा हा आपण दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता धनतेरस धनत्रयोदशीचं थोडक्यात तुम्हाला महत्त्व काय आहे ते सांगतो. शास्त्रानुसार कार्तिक कृष्ण पक्षाच्या दिवशी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यांना भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. धन्वंतरी धन्वंतरीने जगाला औषध आणि वैद्यकीय ज्ञाना शास्त्राचे ज्ञान दिले. म्हणूनच आयुर्वेदानुसार धनत्रयोदशीला आयुर्वेदाचा देवतासुद्धा मानतात. धनतेरस म्हणून भक्तीने साजरा केला जातो. धनतेरसच्या दिवशी सोने, चांदी, भांडी, वाहने इत्यादी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी नवीन आणि मौल्यवान वस्तू खरेदी केल्याने घरात माता लक्ष्मी लक्ष्मी आणि भगवान कुबेराची कृपा मिळते, ज्यामुळे जीवनात समृद्धी, आनंद, शुभेच्छा आणि आनंद मिळतो. त्यामुळे धन्वंतरी धनतेरसच्या दिवशी आपण ह्या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच आपण आपल्या दागिने, सोने, नाणे खरेदी, काय गाडी वगैरे खरेदी करायची असेल ती करायचे. आणि अशा प्रकारे आपण ह्या शुभमुहूर्ताचा वापर करून आपली धन्वंतरी आणि आपल्या दिवाळीचा पहिला दिवस हा आपण साजरा करायचा आहे. आणि धन्वंतरी देवता, कुबेर देवता, लक्ष्मी माता यांना आपण प्रसन्न करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.